महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
ब्ल्यू स्काय इंटरनॅशनल स्कूलचं उद्घाटन संजयजी शिरसाट यांच्या हस्ते संपन्न. ब्ल्यू स्काय इंटरनॅशनल स्कूलचं उद्घाटन नुकतेच छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री, सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालं. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मंत्री शिरसाट यांनी महामानवांच्या प्रतिमेचं पूजन करून उद्घाटन केलं. ब्ल्यू स्काय इंटरनॅशनल स्कूलच्या अद्ययावत सुविधांची त्यांनी प्रशंसा करत विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्वक शिक्षणाची शाळेची भूमिका महत्त्वाची असल्याचं सांगितलं आणि ब्ल्यू स्काय इंटरनॅशनल स्कूलचे सर्वेसर्वा शिवरामजी म्हस्के, आम्रपाली शिवराम म्हस्के यांच्या कार्याचं भरभरून कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सामाजिक न्यायमंत्री आणि पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर नामदार संजयजी शिरसाट, आमदार विक्रम काळे, सामाजिक न्याय विभाग प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस प्राध्यापक सुनील मगरे, अध्यक्ष महाराष्ट्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा मंडळ छत्रपती मराठवाडा विभाग अनिल साबळे, जिल्हा अध्यक्ष शिवसेना छत्रपती संभाजीनगर राजेंद्र जंजाळ, पोलीस इन्स्पेक्टर राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त अधिकारी सुमित भोंग, उपशिक्षण अधिकारी छत्रपती संभाजीनगर सीताराम पवार, उपशिक्षण अधिकारी साहेब छत्रपती संभाजीनगर चौरे साहेब, जिल्हा कोषागार अधिकारी छत्रपती संभाजीनगर धीवर साहेब यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी पालक, शिक्षक, विद्यार्थी, शहरातील अनेक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी मान्यवरांचे आभार मानत कार्यक्रम संपन्न झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.